हॅलो, नमस्कार, मी अंजली. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि दादांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जय गजानन माऊली. मी बाजारला जात चालली. जास्त ऊन झालं, जवळपास दोन अडीच वाजले होते. आज लवकर गेले, मंगळवार आहे आज आणि शेगावचा बाजार असते. दरवेळेस तीन चार वाजता, चार पाच वाजता जात असते, पण आज लवकर गेले कारण की दवाखान्यात जायचं होतं माणसाला पाहायला. त्यामुळे मग तुमच्या दादाला म्हटलं लवकर निघ. लवकर निघालो आम्ही आणि आदितीला लस्सी घ्यायची होती. इथे चौकात लस्सी घेतली आणि दवाखान्याकडे निघालो. ऊन खूप होतं. माणसाला अटॅक आला होता. म्हटलं माणसाला पाहू आणि बाजार पण घेऊन येऊ. माणसाने टेन्शन घेतल्यामुळे असं झालं.
आधी हाय. दवाखान्यात चाललं की काय?
हं?
बाजारात दिवशी गर्दीच गर्दी. बाजारात दिवशी गर्दीच गर्दी.
त्यांच्यावर जसं काही दुःखाचं आभाळच कोसळलं होतं. आम्ही तिथं चार वाजेपर्यंत थांबलो. चार वाजता दवाखान्यातून निघालो, बाजार वगैरे घेतला आणि घरी आलो. चला तर हा व्हिडिओ इथंच संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
कोणाला घेता? दोन घेता की एक? ते लाईन चांगलं दिसते.
चला तर हा व्हिडिओ इथंच संपूया. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.